नमस्कार मी पंजाब डक राज्यामध्ये आज पंधरा सोळा सतरा अठरा दररोज वेगवेगळ्या वेगळ्या भागात सरी उसरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही काय करा की जमिनीत पेण्याची तयारी करा जमिनीत एक फुट असेल तर तुम्ही पेण्याची तयारी करू शकता म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात सरी उसरी चालू राहणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्व दोरी एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे एकदम पाऊस काय उघडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही म्हणून पेरलेला देखील तुमचा उगवणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष खूप शेतकऱ्या जे तर पेरणी करावं का नाही तर आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतात कुदळ घेऊन जा जमिनीमध्ये जर एक फुट असेल तर तुम्ही पेरल्या तर नंतर उगवतात म्हणून हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या पेरू शकता पाऊस येणार आहे पाऊस पावसाचं काम करतं एकदम पाऊस असा उघडणार नाही पण भाग बदलत पडणार सरीसरी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा अचानक वातावरणात बदल झालं तर उद्या एक लगेच मिश्रे दिला धन्यवाद परत एक माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की आता जे म्हणजे आज पंधरा जून पासून जे पाऊस पडणार आहे तर त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे वारं सुटणार आहे माझी शेतकऱ्याला विनंती विजा कडकडत असताना था, झाडाखाली थांबत जाऊ नका आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका नारळाच्या उंच झाडाखाली थांबत जाऊ नका पाण्याच्या टाकीखाली थांबत जाऊ नका मोबाईल टावरला हात लावून उभा राहू नका लोखंडी पोलच्या बाजूला राहू नका या भागावर जास्त विजा चमकत आणि परतात देखील म्हणून माझी सगळ्यांना विनंती विजा कडकरायला लागल्या आपला जो मजूर आहे आपला जो कामगार आहे त्यांना म्हणा ते सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचो असं करून तुम्ही तुमचं विजेपासून संरक्षण करायचं आहे कालच आमच्या बाजूला डासळ तेरा किलोमीटर आहे तिथे एक मुलगी कापूस लावत असताना विजाकर करू लागल्या म्हणून ते झाडाखाली थांबल्याच्यानंतर त्यांच्या अंगावर वीज पडली ती मुलगी दगावली म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की विजाकर करत असताना था झाडाखाली थांबत जाऊ नका घर घरजवळ करा आणि स्वतःचा जीव वाचा धन्यवाद आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगतो की पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या बाजूच्या गावाला जास्त पाऊस पडला ना त्या गावाला जास्तच पडणार आणि तुमच्या गावाला कमी पडला की तुम्हाला दर सोडून देणं म्हणून हे लक्षात घ्यायचं मग तुम्हाला फक्त मोजकात पाऊस पडतो मग तुम्हाला पाऊस कधी येणार तर तुम्हाला वीस सप्टेंबर नंतर जास्त पाऊस पडतो भाग बदलून पाऊस आल्याच्या नंतर म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणून सर्वांना सांगू इच्छितो की आपण आपल्या पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा धन्यवाद